महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. गेली अनेक दिवस महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रचाराचा अक्षरशः धडाका सुरू आहे. या निवडणुकीच्या प्रचारातील मुद्दे पाहिले तर काही मुद्दे असे आपल्या लक्षात येतील की जसे महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला जाणे, महिला सुरक्षेचा प्रश्न, वाढलेली महागाई, वाढलेली बेरोजगारी अशा अनेक मुद्द्यावरती प्रचारामध्ये भर देण्यात येत आहे. या निवडणुकीचा प्रचार पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलेली एक समाधानकारक बाब म्हणजे या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील बऱ्यापैकी अनेक मतदारसंघातील जे उमेदवार उभे आहेत, मग ते महाविकास आघाडीकडून असोत किंवा महायुतीकडून असोत, त्या उमेदवारांनी आपल्या प्रचारामध्ये बेरोजगारीच्या प्रश्नावरती भर दिला आहे आणि बेरोजगारीच्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी नवीन एम आय डी सीची स्थापना असो किंवा सध्या असलेल्या एम आय डी सीचं विस्तारीकरण असो किंवा सध्या असलेल्या एम आय डी सीचा अजून विकास करणे असो, अशा मुद्द्यावरती उमेदवारांनी प्रचारामध्ये भर दिला आहे. खरं तर महाराष्ट्रासारख्या एक औद्योगिकदृष्ट्या प्रगत असणाऱ्या राज्यामध्ये काही तालुक्यामध्ये अजून देखील एम आय डी सी नाही ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे असंच मी मानतो. अनेक बाजूंनी विचार केला असता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एम आय डी सी असण्याचे अनेक फायदे देखील आहेत. एम आय डी सीमुळे त्या तालुक्यातील युवकांना जवळच रोजगार मिळतो, त्यामुळे बेरोजगारीमध्ये घट होते. जर तालुक्याच्या ठिकाणी किंवा आपल्या गावापासून जवळच्या ठिकाणी एम आय डी सी नसेल तर त्या गावातील युवकांचे स्थलांतर हे मोठ्या शहरांकडे म्हणजेच मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर अशा शहरांकडे स्थलांतर होत असते आणि या स्थलांतरामुळे पुन्हा त्या शहरातील विविध समस्यांमध्ये वाढ होत असते. जसं की मोठ्या शहरांमध्ये आता ट्रॅफिकची समस्या वाढताना दिसत आहे, तसेच हवा प्रदूषणाची समस्या देखील निर्माण झाली आहे. हवा प्रदूषणामुळे तेथील लोकांमध्ये विविध श्वसनाचे आजार देखील गेल्या काही वर्षांमध्ये वाढले आहेत असा एक रिपोर्ट सांगतो. शिवाय रोजगाराच्या निमित्ताने ग्रामीण भागातील युवकांचं मोठ्या शहरांमध्ये स्थलांतर झाल्यामुळे शहरातील ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधावरती देखील ताण पडतो. त्यामध्ये रस्ते सुविधा असेल, पाणी पुरवठा सुविधा असेल किंवा वीज पुरवठा असेल, अशा सुविधावरती प्रचंड ताण निर्माण होतो. शहरांमध्ये झोपडपट्टीची वाढ होते आणि शहरे बकाल दिसू लागतात. त्यामुळे शहरांचं होणारं विद्रुपीकरण जर थांबवायचं असेल तर उद्योगांचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने एम आय डी सी एक महत्त्वाचा घटक आहे. एम आय डी सीमुळे ज्या तरुणांना रोजगाराची गरज आहे अशा तरुणांना आपल्या घरापासून जवळच रोजगार निर्माण होतो व ज्या तरुणांमध्ये काही कल्पकता आहे, ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे, उद्योग उभारण्याची इच्छा आहे, अशा तरुणांना देखील एक संधी निर्माण होते. जर एम आय डी सीमध्ये शेतीपूरक उद्योग असतील तर त्याचा फायदा जवळच्या भागातील शेतकऱ्यांना देखील होतो. शेतमाल विक्रीसाठी मोठ्या शहरांपर्यंत नेण्यासाठी जो काही खर्च होतो त्या खर्चामध्ये बचत होते, शिवाय वेळेची देखील बचत होते. एम आय डी सीमुळे त्या भागातील मूलभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी पुरवठा, वीज पुरवठा या सुविधांचा देखील चांगल्या प्रमाणात विकास होत असतो. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक उमेदवारांनी एम आय डी सीच्या मुद्द्यावरती जो भर दिलेला आहे तो एक योग्य संकेतच मानावा लागेल. फक्त एम आय डी सीचा हा मुद्दा हा प्रचारापुरता मर्यादित राहू नये एवढीच एक माफक अपेक्षा आहे. ज्या तालुक्यांना एम आय डी सीच नाही अशा तालुक्यांना तात्काळ एम आय डी सीची मंजुरी देणं गरजेचं आहे. त्यासाठी लागणारी जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया देखील लवकर पार पडणं गरजेचं आहे. काही ठिकाणी एम आय डी सी नावाला कागदावरतीच मंजूर आहे, परंतु त्या एम आय डी सीला अजून जमीनच देण्यात आलेली नाही. तर काही ठिकाणी एम आय डी सीला जमीन मिळालेली आहे, परंतु त्या जमिनीवरती उद्योगांची उभारणीच झालेली नाही. काही ठिकाणी राजकीय हितसंबंधामुळे एम आय डी सीचा विकास झालेला नाही. आता ज्या एम आय डी सीमध्ये अजून देखील उद्योग व्यवसायाची उभारणी झालेली नाही त्या ठिकाणी काही अडथळे आहेत किंवा त्याची काही कारणे आहेत. त्यामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव हे एक प्रमुख कारण आहे. त्यामध्ये पक्के रस्ते, पाणी पुरवठा, वीज पुरवठा या सुविधांची कमतरता असल्यामुळे त्या एम आय डी सीमध्ये अजून देखील उद्योगांची म्हणावी तशी उभारणी झालेली दिसत नाही. याशिवाय काही ठिकाणी एम आय डी सी आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग देखील आहे, परंतु अशा एम आय डी सीचं आता विस्तारीकरण होणं गरजेचं आहे. पंचतारांकित औद्योगिक वसाहती निर्माण होणं ही एक काळाची गरज आहे. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री uday samant हे देखील अनेक उमेदवारांच्या प्रचारासाठी अनेक मतदारसंघामध्ये सभा घेत आहेत आणि त्या सभांमध्ये एम आय डी सीच्या विकासासाठी सहकार्य करण्याची भूमिका घेऊ असं आश्वासन देत आहेत. आता विधानसभा निवडणुकीनंतर कोणतंही सरकार आलं तरी, म्हणजे महाविकास आघाडी सरकार आलं किंवा महायुती सरकार आलं तरी एम I D सीच्या विकासाचा प्रश्न दुर्लक्षित होता कामा नये. भविष्यात कोणतंही सरकार येवो, त्या सरकारने बेरोजगारीचा प्रश्न आणि त्या अनुषंगाने एम I D सीच्या विकासाचा प्रश्न या प्रश्नावरती अधिक लक्ष देऊन बेरोजगाराची समस्या निकालात काढण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रासारख्या उद्योगप्रधान राज्यामध्ये येणारं नवीन सरकार महाराष्ट्रातील उद्योग महाराष्ट्रातच राहावेत, शिवाय महाराष्ट्रात नवीन उद्योग यावेत आणि महाराष्ट्रात जे काही सध्या लोकल उद्योग आहेत, एम I D सीमधील जे काही उद्योग आहेत त्या उद्योगांचा विस्तार व्हावा यासाठी प्रयत्न करावे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.